ज्यांच्याकडे आ वासून आपण लहानपणापासून पाहत होतो, त्यांच्यामध्ये बसायची मला वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं. ते Maharashtra Bhushan Ashok Saraf sir, Mahesh Kothare sir, Prashant Damle sir आणि नाट्यचित्रपटसृष्टीतील माझ्या बांधवांनो, भगिनींनो, संकर्षणजी, त्या दिवशी मी नाट्य संमेलनामध्ये मी एक गोष्ट बोललो होतो की आपल्या लोकांचा आपणच आदर केला पाहिजे. तर चंकू सर असं काही नसतं, त्याच्यामुळे चंद्रकांत कुलकर्णी सर मी समजू शकतो, तर असं काही नसतं मुळात. तर त्याच्यामुळे याच्यापुढे मला असं वाटतं आपण या गोष्टी सुधारल्या पाहिजे. त्या दिवशी माझ्याकडे श्रीरंग गोडबोले आले होते, त्यांनी मला सांगितलं की मी परवा दिवशी कॅफे गुडलकमध्ये गेलो होतो आणि तिकडे सांगितलं की मला दोन आनंदरावांची ऑमलेट द्या म्हणून, कारण आता अंड्या बोलायचं नाही म्हटल्यानंतर त्याच्यामुळे कोण कसं घेईल काय माहिती. असो, पण आज प्रशांतरावांनी ज्या प्रकारचा ॲप मराठी तिकिटासाठी जो सुरू केलेला आहे, त्या दिवशी मला ते येऊन भेटले, लोकरीजी पण मला येऊन भेटले आणि मी काही सूचना त्यांना केल्या. त्यामध्ये मगाशी प्रशांतरावांनी सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही साधारणपणे पंधरा करोड आहे, ओव्हरसीजला मिळून असं पकडलं जर समजा तर साधारणपणे पंधरा करोडमध्ये साधारणपणे दीड पावणे दोन कोटी हे बाकीचे बाहेरचे आहेत, पण बाकी मराठीच आहेत. आणि ओव्हरसीजचे असे सगळे पकडून साधारणपणे पंधरा कोटी लोक मराठी आहेत आणि एखाद्या युरोप देशाच्या लोकसंख्येपेक्षाही जास्ती संख्या ही महाराष्ट्रात मराठीची आहे. आणि एवढं असून देखील आपल्या चित्रपटांकडे, आपल्या नाट्य नाटकांकडे काही ठराविक नाटकं सोडली, काही ठराविक चित्रपट सोडली तर प्रेक्षक वर्ग का जात नाही? आणि तेव्हा मी प्रशांतरावांना सांगितलं, मला असं वाटतं की आपण कुठेतरी सगळ्याच दृष्टिकोनातनं काट टाकणं गरजेचं आहे. जे मला टेलिव्हिजन चॅनलवरती मला बघायला मिळतं ती गोष्ट मी तिकीट काढून मी बाहेर बघायला जाणार नाही. याच्या व्यतिरिक्त जर मला तिथे काही मिळणार असेल, आज हिंदी चित्रपटसृष्टी, आपल्याला असं वाटतं की हिंदी चित्रपटसृष्टी, तिकडेही धनाधन चित्रपट आदळत आहेत, कारण लोकांना तोच तोचपणा नको आहे. आज तुम्ही बघा की ज्या जे चित्रपट चाललेत ते तुम्हाला सहजासहजी असे टी व्हीवरती बघायला नाही मिळत की सिरीजमध्ये, सिरियलमध्ये चालू आहेत वगैरे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की काट टाकणं आवश्यक आहे.
ह्याचा याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर मला आठ आठवतं एक साधारणपणे तीस एक वर्षापूर्वी राजकारणातली लोकं कोकणामध्ये जाऊन सांगायची की आम्ही कॅ कोकणाचा कॅलिफोर्निया करू, आणि लोकं बदाबदा मतदान करायचे. पण ज्या दिवशी त्यांनी टेलिव्हिजनवरती बेवॉच पाहिलं आणि हे तर आपल्याकडे दिसत नाही आहे आणि आत्तापर्यंत कुठच्याही राजकारण्यांनी आणण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांना कळलं की हे मूर्ख बनवतात आपल्याला. त्याच्यामुळे आता कोणी जाऊन कोकणामध्ये सांगत नाही की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू. त्याच्यामुळे जसं राजकारणी सुधारले तसं मला असं वाटतं कुठेतरी नाट्यक्षेत्रामध्ये, चित्रपट क्षेत्रामध्ये देखील कुठेतरी आपण काट टाकणं आवश्यक आहे. नवीन संकल्पना, नवीन कल्पना येणं पण तितकंच गरजेचं आहे. माझ्याकडनं जे जे काही हातभार लागेल त्या त्यावेळेला मी निश्चित आपल्या मागे उभा आहे. आज मराठी भाषा दिवस, मराठी भाषा दिवस हा असतो हे दोन हजार आठ साली मी माझ्या पक्षाने हे पहिल्यांदा सुरू केलं की मराठी भाषा दिवस साजरा करणं. तोपर्यंत काहीच नव्हतं, तोपर्यंत फक्त एक दिवस होता बोलायचा, पण तो साजरा झाला, तो मोठा झाला, तो वाढतोय. आनंदाचा आहे, सगळ्या दृष्टिकोनातून आनंद आहे. मराठी भाषा, मराठी चित्रपट, मराठी जे जे काही आहे ते वृद्धिंगत व्हावं हीच मनापासूनची माझी इच्छा आहे. त्यासाठी जे जे माझ्याकडनं करण्यासारखं आहे ते मी निश्चित करीन. त्या बाबतीत मला गृहीत धरलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण मला चित्रपट क्षेत्रासाठी म्हणून पण मी आत्ता काही तुम्हाला सांगत नाही, पण माझाही प्रयत्न चालू आहेत काही गोष्टी करण्याचा, तेही लवकरच तुमच्या समोर येईलच, त्या गोष्टी येतीलच. पण प्रशांतराव, तुम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे त्याला प्रचंड यश मिळो, लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचो. आज इथे येतो, अरे हा पण आलाय तुमचा आमचा रीलबाज सुदामे, त्याशी पुण्याला पण भेटला होता तुम्हाला, तो आणि त्याची पत्नी, पत्नी आले, हां आहेत बाजूला आहेत सगळे. अरे ते सगळे अख्खी टीमच आले ती. बरं, ते त्यांच्या परीने करतायत प्रयत्न. सगळ्या बाजूने आपण जे जे काही आपल्याला शक्य होतील ते सगळे प्रयत्न करू. प्रशांतराव, तुम्हाला मनपूर्वक, लोकरेजी तुम्हालाही मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा. माझ्याकडनं जे जे काही याच्यापुढे लागेल ते मी निश्चित करीन. आणि आज मला अशोक सराफ सर आणि महेश कोठारे सर यांच्यामध्ये बसण्याचा तुम्ही बहुमान मला दिला त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. ठाकरे सर, मला तुम्हाला एक आठवण सांगायची आमच्या परभणीची. सर, तुम्हाला एक परभणीची आमच्या आठवण सांगतो. परभणीला आमच्या दंगली खूप व्हायच्या पूर्वी. तर अनिल गडम नावाचा माझा एक मित्र आहे, त्याची छोटीशी टपरी होती किराणा दुकानाची. तर ती दंगलीमध्ये कोणीतरी पेटवली आणि संध्याकाळी आम्हाला कळलं की अनिल गडमला पोलीस घेऊन गेलेत. सगळ्या गावात चर्चा सुरू झाली की अरे त्याचीच टपरी पेटवली ना, त्याला का घेऊन गेलेत? तर झालं असं, त्या पेटलेल्या टपरीचे अवशेष सगळ्या रस्ताभर पडले होते, ते विझवणं काही शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी गोळा करून एके ठिकाणी ते जाळायला सुरुवात केली की हे विझवता तर येत नाही. तर लोकांना असं वाटलं की ह्यांनीच पेटवले आणि त्यालाच घेऊन गेले होते. तसं माझं झालं, मी मुंबईत आल्यापासून सगळ्यांना सर म्हणत आलोय.
पण आज मलाच कानपिचकी मिळाली की चंकू सर असं काही नसतं. पण बरोबर आहे, चंद्रकांत कुलकर्णी सर, आजपासून आम्ही तुम्हाला चंद्रकांत कुलकर्णी सर म्हणू आणि हेही आम्ही लक्षात ठेवू. परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विजे, गुलाम भाषिक होऊनी आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. इतर भाषांवरती प्रेम करा, करायलाही पाहिजे, पण आपल्या मराठीचा सन्मान ठेवून आपण इतर भाषांवरती प्रेम केलं तर आपल्या मराठीचा सन्मान आपणच वाढवला असं आपल्याला नक्की म्हणता येईल. त्यामुळे मराठी भाषेतल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी मराठी तिकीटालय. मी आता विनंती करतो प्रशांत सरांना की त्यांनी ॲप डाउनलोड करायची विनंती अशोक सराफ सरांना करावी.
नमस्कार, मी प्रशांत दामले. तिकिटालय या ॲपमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मराठी माणसाने मराठी माणसांसाठी, मराठी रसिकांसाठी तयार केलेलं हे ॲप आहे, ज्याचं नाव आहे तिकिटालय. आता या तिकिटालय हे ॲप तुम्ही डाउनलोड केलेलं आहे, पण नुसतं डाउनलोड करू नका, ते उघडून बघा. तुमच्या सगळ्या आवडीच्या गोष्टी त्यात तिथे ऑलरेडी आहेत आणि अजूनही काही नवीन येणार आहे. कळलं का? तर खेळायला लागा. खेळायला म्हणजे असं नाही, नीट बघा काय काय आहे काय काय नाही. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पंधरा मार्च पासून ह्या तिकिटालयावर तुम्हाला बुकिंग करता येणार आहे तुमच्या आवडत्या गोष्टींचं. गोष्टी म्हणजे नाटक, सिनेमा, गाण्याचे कार्यक्रम, कुठलेही. ओके, पंधरा मार्च नंतर. चला मग खेळूया तिकिटालयवर. धन्यवाद.
आले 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 तिकीट आले.
पंधरा मार्च नंतर तुम्ही ह्या ॲपनुसार या ॲपचा वापर करून तुमचं बुकिंग करू शकता, जी कुठली कलाकृती तुम्हाला पाहायची त्याचं. आता मी विनंती करतो अशोक सराफ सरांना की तुम्ही तुमचं मनोगत, तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी दोन शब्द बोलावे.
नमस्कार.
प्रशांत दामले यांच्या पुढाकाराने हा जो तिकिटालय हा उपक्रम यांनी सुरू केलेला आहे, खरोखर मराठी ऑडियन्सच्या दृष्टीने याला निश्चित फायदा होईल असं मला वाटतं. मराठी आपली नाटकं ही बघितली गेलीच पाहिजे आणि जास्तीत जास्त ऑडियन्सने, आणि त्यासाठी हे फार उपयुक्त ठरलं असा माझा अंदाज आहे. मी काय मोठा आशीर्वाद विशीर्वाद देणार नाही, पण मी निश्चित या प्रकल्पाला मी शुभेच्छा देतो. त्यांनी असंच मराठीसाठी काहीतरी कार्य करत राहावं ही माझी अपेक्षा त्यांच्याकडे, आणि ते निश्चित पुरी करतील. धन्यवाद, धन्यवाद.
मी कोठारे सरांना विनंती करतो की तुम्ही तिकिटालयविषयी तुम्हाला जसं योग्य वाटेल.
महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय राजसाहेब ठाकरे, तितकंच लाडकं व्यक्तिमत्व अशोक सराफ आणि आजचे महाराष्ट्र भूषण माझा मित्र प्रशांत दामले आणि तुझे सहकारी, जे संपूर्ण व्यासपीठ आणि मित्र मित्र प्रशांत दामलेचं ना खरोखरच खूप खूप अभिनंदन आणि त्याचं खूप कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी एक अशी एक वंडरफुल गोष्ट आपल्याला दिलेली आहे ज्याची अतिशय गरज होती. जेव्हा आपण कुठच्याही बिझनेस स्कूलमध्ये जातो तेव्हा आंट्रप्रुनरला पहिला कानमंत्र काय असतो? Find a need and fill it. म्हणजे जी काय जरूरत आहे ती शोधून काढा आणि ती पुरवा. And that's what he has done. कारण ही अतिशय गरज होती. मराठी, फक्त मराठी, म्हणजे आज मला मराठी चित्रपट पाहायचा आहे, मग मी त्या जुन्या आपल्या ॲप्समध्ये शोधतो, मग मला ते सापडेल सापडेल नाही सापडेल. इथे हमखास मराठी चित्रपट असो, सिनेमा असो, नाटक असो किंवा कुठचाही कार्यक्रम असो, it's a wonderful thing Prashant, खरंच तुझी पाठ थोपटली पाहिजे. It's a fantastic thing you done, wonderful. आणि माझी खात्री आहे की आणि मग मी ही ॲप ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे बरं का, <laughs> म्हणजे आज आल्या आल्याच ती केली डाउनलोड. आणि तुम्हा सर्वांना आनंद, आपल्याला सर्वांना आनंद वाटला पाहिजे का अशी एक ॲप आता आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि आज मराठी कुठच्याही एंटरटेनमेंटला कुठेही कोणाला जायला नको, just go on your mobile, click on the app and book the ticket. आणि तिकीट आलंय, काय वंडरफुल नाव आहे. म्हणजे आता आपल्या आपल्याला म्हणता येईल का ह्या नाटकाचं तिकीट आलंय माझ्याकडे, <laughs> तिकीट आलंय. <laughs> So wonderful idea, fantastic, good name, super नाव आणि अभिनंदन. Thank you very much.
Thank you Mohan sir. तर अशी ही निवड ज्यांनी केली आणि ज्या संकल्पनेतनं हे उभं केलं, मी प्रशांत दामले सरांना विनंती करतो की तुम्ही आता तिकिटालयविषयी तुमचं मनोगत सांगा आणि तिकिटालयचा हेतू आमच्यासमोर मांडा. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम मराठी भाषा दिनाच्या मनापासून शुभेच्छा. या अतिशय महत्त्वाच्या प्रसंगी राजसाहेब, महेशजी आणि अशोकजी तिघंही वेळात वेळ काढून आलेले आहेत, कारण आज धावपळीचा दिवस आहे, वर्किंग डे आहे. मराठी भाषा दिनाला सुट्टी नसते, पण तरीही ते वेळात वेळ काढून इथे आलेले आहेत, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. <clears throat> मुळात तिकिटालय हे ॲप काढावंसं का वाटलं हे थोडक्यात सांगतो. अं, कसं झालं, कोविडनंतर आपले जे पॅरल प्लॅटफॉर्म्स आहेत, बुकिंगचे प्लॅटफॉर्म्स जे आहेत, त्या प्लॅटफॉर्म त्या प्लॅटफॉर्म्सवर विविध भाषासुद्धा इन्क्लूड केल्या गेलेल्या आहेत. म्हणजे पंजाबी आहे, गुजराती आहे, इंग्लिश आहे. त्यामुळे मराठी नाटक, मराठी चित्रपट, मराठी कार्यक्रम हे सगळे मागे पडले. आपल्याला शोधायला लागतं आपले मराठी नाटकं कुठे आहेत, आपले मराठी सिनेमे कुठे आहेत, हे ॲपवर आपल्याला शोधायला लागतं. आणि हे गेले पाच सहा महिने आमच्या डोक्यात होतं की हे काहीतरी करायला पाहिजे आपण आपल्या मराठी करमणुकीच्या क्षेत्रासाठी, म्हणून आम्ही तिघांनी एकत्र आलो आणि हे ॲप तयार केलेलं आहे. या ॲपमध्ये सगळ्या माहिती, सर्व माहिती आहेत, म्हणजे ए टू झेड सगळी माहिती आहे. नाटक बंद झालं तरीही ती माहिती, त्या नाटकाबद्दलची माहिती या ॲपमध्ये राहणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं, आता मी सुकन्या माझ्यासमोर आहे, मी आणि सुकन्याने लेकुरे उदंड झाली केलं होतं, पण त्याचं आता आपल्याकडे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. तर त्यामुळे हे टाळण्यासाठी हे टाळण्यासाठी नाटकाचे डिटेल्स जे काही असतील ते सगळे आपण या ॲपमध्ये आपण इन्क्लूड केलेले आहेत. आणि मराठी नाट्य निर्मात्यांवर असा बऱ्याच वेळा आरोप होतो की हे फक्त मुंबई पुण्यातच करतात नाटकं, तर त्याचं कारणसुद्धा वेगवेगळं आहे. आपण सगळ्यात लांबचा टप्पा घेऊ तो म्हणजे नागपूरचा घेऊ. मुंबई नागपूर, नागपूर मुंबई हे साधारणपणे दोन हजार किलोमीटर आहे. मी म्हणजे मी निर्मात्यांची थोडीशी बाजू मांडतोय. आणि आपण अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर असं करत गेलो तो साधारणपणे मुंबईहून निघाल्यापासून मुंबईला येईपर्यंत अडीच हजार किलोमीटरचा बाय रोड प्रवास आहे. गुणिले पंचावन्न बसचं भाडं, अधिक डिझेल, अधिक टोल, अधिक जाहिरात, अधिक लॉजिंग, अधिक बोर्डिंग, अधिक भत्ते, असं सगळं आपण आणि आतला खर्च असा सगळा धरला, हा सगळा खर्च साधारणपणे दीड पावणे दोन लाखाच्या घरात जातो. म्हणून तिकडे जाणं आप जाण्याचं धाडस करत नाही, सगळेच जण धाडस करत नाहीत. पण या तिकिटालयाच्या माध्यमातून आम्ही थोडासा अभ्यास केला आणि तो अभ्यास होता असा होता की समजा मी विदर्भ घेतला, म्हणजे मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, आणि आपण अकोल्यापासून समजा सुरुवात केली तर अकोल्याची लोकसंख्या आहे सहा लाख तीन हजार. मी मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय, पण ही जी संख्या आहे ही हवेतली संख्या नाही, ही इलेक्ट्रल कमिशनर आहेत त्या त्यांच्या वेबसाईटवरून घेतलेली संख्या आहे. तर अकोल्याची लोकसंख्या आहे सहा लाख तीन हजार, अमरावतीची आहे सात लाख त्र्याण्णव हजार, यवतमाळची आहे एक लाख चौऱ्याण्णव हजार, वर्धेची आहे दीड लाख, चंद्रपूरची आहे चार लाख त्रेपन्न हजार, नागपूरची आहे चोवीस लाख पाच हजार चारशे एकवीस. हे सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ही एवढी लोकसंख्या, या लोकसंख्येचा एक टक्का जरी लोकांनी तिकिटालय डाउनलोड केलं तरी आपली सगळी नाटकं तिथे होऊ शकतात. म्हणजे सात हजार नऊशे तीस, एक हजार यव अमरावतीचे सात हजार नऊशे तीस, यवतमाळचे एक हजार नऊशे चाळीस, वर्ध्याचे दीड हजार, अकोल्याचे सहा हजार तीस, चंद्रपूरचे चार हजार पाचशे तीस, नागपूरचे चोवीस हजार चोपन्न, असे साधारण अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी नाट्यरसिक आहेत असं आपण धरूया. एक टक्का पकडलेला आहे, एक टक्का पकडलेला आहे. हा जर आपण एक टक्का आपण पकडू शकलो तर मला खात्री आहे आपली आज अठ्ठेचाळीस नाट्यगृह आहेत, तर दीनानाथला मी आज प्रयोग केला तर पन्नासाव्या दिवशी मी दीनानाथला प्रयोग करायला मोकळा आहे. त्यामुळे मराठी नाट्यनिर्मात्यांनी याचा विचार करायला पाहिजे. त्याचबरोबर आपले जे स्थानिक सगळे जे मॅनेजर्स आहेत, म्हणजे नागपूरचे आहेत, चंद्रपूरचे आहेत, या सगळ्या स्थानिक मॅनेजर्सनी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोचण्यासाठी हे तिकिटालय ॲप डाउनलोड केलं तर मला असं वाटतं की मराठी नाटक <laughs> मराठी नाटक आज जे मराठी फक्त पुणे, मुंबई, नाशिकमध्येच अडकलेलं आहे, हे सर्व दूर नागपूर सर्व रिजनमध्ये, हे फक्त एकाच फक्त नागपूर डिव्हिजनचं मी फक्त माहिती काढलेली, बाकी माहिती आहे माझ्याकडे, पण एक टक्का आपण जर या लोकांना आपल्याला पकडलं तर आपला एक दौरा निश्चितपणे होऊ शकतो. नाटक आवडलं तर तीन दौरे होऊ शकतात. तर मला असं वाटतं ह्या तिकिटाचा हाच उद्देश आहे की जास्तीत जास्त महाराष्ट्रात पोचणं, म्हणजे साडेबारा तेरा लाख आपली लोकसंख्या आहे, त्यातले फक्त मी दीड कोटी जरी पकडले नाट्यरसिक तरी आपली नाट्यप्रयोग किती होऊ शकतात याचा आपण विचार करायला पाहिजे. ह्या लोकांपर्यंत पोचण्यासाठी हे तिकिटालय आहे आणि या तिकिटालयाचा निर्मात्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे. जर अकोल्याला चार चौघी हे नाटक अकोल्याला इंटरेस्टेड लोकं समजा सोळाशे असतील तर शंभर टक्के पाचशे लोकं येणारच, सहाशे लोकं येणारच. त्यामुळे दोन प्रयोग अकोल्याला होऊ शकतात. प्रमिलाताई ओक नावाचं तिथे थिएटर आहे, अनेक वर्ष आहे आणि आहे फक्त, पण तरीही आम्ही तिथे प्रयोग करतो. आत्ताच परवा मी अकोल्याला प्रयोग केला त्याच थिएटरमध्ये, तसंच थिएटर आहे पण ऑडियन्स उत्तम आहे. रसिक उत्तम असलं की आपल्याला बाकी आपण बाकीच्या गोष्टींकडे तसं फारसं लक्ष देत नाही. तर मला असं वाटतं की ह्या कामासाठी हे तिकिटालय आम्ही लॉन्च केलेलं आहे. याच्यावर फक्त आणि फक्त आणि फक्त मराठीचं असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे नाटक आवडेल, जो सिनेमा आवडेल, जो मराठी